नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. स्वामी समर्थ, उत्तर मिळत नसलेल्या प्रश्नांचं उत्तर, प्रेझेंटेड बाय Anantvidha. स्वामी, काय सांगू कोण आहात तुम्ही माझ्यासाठी. शब्द खुंटतात पण हृदय सतत पुकारतं. तुमचं नाव घेतलं की डोळे मिटतात आणि आयुष्य उघडतं. आयुष्यात खूप चुका झाल्या, पाय घसरले, रस्ते चुकले, पण प्रत्येक वेळी तुमचं अंशभर स्मरण झालं की सावरण्याचा चमत्कार घडला. घाबरले होते, हरले होते, श्वासही कधी कधी परकाच वाटत होता. पण मग अचानक तुम्ही एक नवकिरण घेऊन आलात, जणू काळोखातलं एकच तेजस्वी उत्तर. स्वामी, आज मला काही जिंकायचं नाही, हरायचं नाही. माझ्या पाठीवर तुमचा हात हवा आहे आणि मग मी स्वतःलाही हरवून जिंकेन. माझी तुमच्याकडून मागणी मोठी नाही, पण ती नितांत प्रामाणिक आहे. स्वामी, फक्त तुमची साथ हवी आहे. मग मी घेईन भरारी आणि दाखवेन या जगाला की ज्यांनी माझ्या आईवडिलांचा अपमान केला, ज्यांनी नात्यांचं मोल पैशाच्या तराजूत तोललं, त्यांना त्यांच्या धनसंपत्तीपेक्षा मोठं स्वाभिमानाचं आणि भक्तीचं सामर्थ्य दाखवेन. माझं रक्षण मी करीन, पण शक्ती तुमच्यामुळेच जागृत होईल. तुमच्याच आशीर्वादाने मी ओरडून सांगेल, स्वामी समर्थांनी मला उभं केलं. स्वामी, तुम्ही आधार आहात, फक्त माझा नाही तर माझ्या संपूर्ण अस्तित्वाचा. तुम्ही आहात त्या नजरेत जी भविष्य नाही बघत, पण आज तुमच्यात विरघळून जाते. स्वामी म्हणजे कोण हा प्रश्न मी विचारायचंच विसरले, कारण तुमचं अस्तित्व आहे उत्तर न मिळालेल्या प्रत्येक प्रश्नाचं मौनमय उत्तर. तुमचं नाव घेतलं आणि मी सगळं विसरले. माझं दुःख, माझं अपयश, माझं एकटेपण सगळं तुमच्यात हरवलं आणि मी मी न राहता फक्त तुमचीच झाली. श्री स्वामी समर्थ. स्वामी, तुम्ही आधार आमुचा, साथी संकटकाळी. जेव्हा नव्हते कुणी सोबती, तुमचीच सावली आली. जिंकण्याचा मोह नसे कधी, ना भय पराजयाचे. स्वामी कृपेने सोडविती गाठ. तुमच्या चरणी समर्पित झाले सर्व सुख दुःख माझे. स्वामी समर्थ तुम्हीच आहात आमच्या जीवन साचे. स्वामी, आजही प्रश्न आहेत पण त्रास नाही. दुःख आहे पण आता त्याचं ओझं वाटत नाही, कारण तुम्ही आहात. तुम्ही माझ्या प्रत्येक श्वासात सामावलेले आहात. स्वामी, तुम्ही माझ्या उत्तराचं उत्तर नाही दिलं, पण तुम्ही मला स्वतः उत्तर बनवायला शिकवलं. आता मी कुणालाही दोष देत नाही, कारण मी तुमच्या चरणांमध्ये शांत झाले. स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.